बस थांब्यावर उभ्या असलेल्या प्रवाशाने हात केल्यानंतर केएमटी बस न थांबता पुढे गेली. अधिक माहिती त्याबाबत मला कोण काय करणार, हा त्या चालकाने करून घेतलेला गैरसमज एका प्रवाशाच्या चिकाटीने मोडून काढला. हा प्रकार झाला 6 नोव्हेंबर 2024 रोजी. वडणगे येथील प्रवासी रामचंद्र धोंडीबा पाटील हे कोंडावळ येथील केएमटी बस थांब्यावर थांबले होते. त्यावेळी आपटेनगर बोंद्रेनगर मध्यवर्ती बसस्थानक या मार्गावरील बस कायम चालक जे. आर. कोंडार हे घेऊन जात होते. त्यावेळी पाटील यांनी हात केला असता चालक कोंडार यांनी बस थांबवली नाही. त्यामुळे पाटील यांनी केएमटी कार्यालयात जाऊन अतिरिक्त परिवहन व्यवस्थापकांकडे लेखी तक्रार केली. त्यानंतर 4 महिन्यांनी मार्च 2025मध्ये सुनावणी घेतली. त्यावेळी चालकाने चूक अमान्य केली, पण पाटील यांनी मांडलेले मुद्दे व पुराव्यानिशी दिलेल्या जबाबानुसार चालक दोषी असल्याचे स्पष्ट केले. पण या संबंधित चालकाला काय शिक्षा मिळाली याची माहिती 15 जुलैपर्यंत पाटील यांना दिली नसल्याने त्यांनी पुन्हा एक पत्र केएमटी प्रशासनाला दिले. त्यांच्या पाठपुराव्यानंतर 17 जुलैला केएमटीने त्यांना 25 रुपये दंड केला असून ती रक्कम सप्टेंबरमध्ये होणाऱ्या पगारातून वसूल केली जात असल्याबाबतचे पत्र दिले. त्यामध्ये या दंडाबरोबरच बस चालक जे. आर. कोंडार यांच्या सेवा पुस्तकात तसेच कसुरी पटावर ही शिक्षा नोंद करण्यात येत असल्याचेही नमूद केले. ही कारवाई तशी मोठीच आहे. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.